मला दाखवते, चला.
अरे, गायू किधर है?
बघा, गुड मॉर्निंग, नमस्ते. तर गायू बघा काय करते.
गायू, अगर तुम यहाँ पे नहीं हो तो बोलो कि मैं यहाँ पे नहीं.
बघितलं? आंघोळीला नेते म्हणून, आंघोळीला नाणे आंघोळीला घेऊन चालले म्हणून बघा लपून बसलंय.
तुम्हें पकड़ूं मैं?
ये बघा, बघितलं का? आंघोळीला नेते म्हणून लपून बसलंय घरात. आज पिलूला सुट्टी आहे. पिलू, गुड मॉर्निंग करो.
गुड मॉर्निंग सबको, मैं अभी नहाने जा रही हूँ.
बघितलं का तिला? क्यों चुप रही है? बोल ना, क्यों चुप के बैठी है?
छुप रहे हो मेरे से?
क्यों चुप रही हो?
नहीं, क्योंकि नहाने गया.
नहाने ले जा रही इसलिए चुप रही है. बघितलं का कसं लपून ठेवलंय? पिलूने साफ किया बेड आणि हे सगळं पडलेलं आहे असंच. आणि हे बघा पप्पाचं टी शर्ट. पिलू धो देती हूँ, पिलू टी शर्ट धो देती हूँ. गळा बघा, हे डिझाईन टाकलाय, खूप छान आहे. अजून आलेलं नाही कस्टमर. चला.
और तू
तुम्हाला दाखवते. आणि पिलूने बेड साफ केलाय. माझ्या मशन्याच मशन्या, ज्या पण बायका येतात. हे बघा, कपडे आलेले आहेत ती.
चल चल.
म्हणते घर भर के बस मशीनी. माझ्या किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मी आता बनवत आहे कांद्याची पात. कांद्याच्या पातीला मी हिरव्या मिरच्यामध्ये फोडणी दिलेली आहे आणि शेंगदाण्याचं कूट पण इथं वाटून घेतलेलं आहे. असं लालानं माझ्या हे खाल्लेलं आहे. हो का, मिक्सरला मोठं मोठं लावलेलं आहे. कुटायला माझा हात दुखतो म्हणून मी खलबत्ता खूप छान छान आणलेला आहे मी, जाड मोठं. थांबा, आता बघा पिलू पप्पाचा टी शर्ट घालून. इधर कर, उधर ही खडी रहे ना, पीछे जा. हाँ, पीछे जा ना. बघा, पप्पाचा टी शर्ट आहे. मग पाक माघारी पाठवलाय. पप्पाचा टी शर्ट घातलाय गायूने. नहाने जा रहे हो? जाओ, नहा के आओ जल्दी, बट ठीक है.
अरे, कहाँ तू चल रहे हो?
ए भाई साहब रे, कैसे चल रहे रे? तर आता हे पाणी सुटलंय का नाही, मिठाचं पाणी आहे हे का. आणि ऑइल, कांद्याला फोडणी दिलेली आहे, जिरा आणि मोहरी हे करून आता झाकून ठेवते परत. आणि शिजल्यावर, थोडंसं शिजलेलं हे राहिल्यावर हे टाकू आपण. कुठं काय झालंय, भाज्या वगैरे कटिंग केलेत आणि इथं आम्ही हिटर लावले. थंडी वाढली आपली. आणि चहा घेऊन चहा पेले. इथं बघा, पोहा बनवला छानसा. आणि पोहा खाऊन का नाही बाकीचं वाचलेलं मी त्या कढाईमधून ते पतिलेत काढलाय. आणि जिरा बघा, एक मिनिट. जिऱ्यात हे हे दिसतंय ना, हे व्हाईट व्हाईट, हे आळी झाली अचानक. साफ करून व्यवस्थित ऊन दाखवून ठेवलेलं, तरी पण एक एक आळी दिसल्या मला. म्हणून मी परत त्या जी आता बाहेर ऊन नाही की मी इथं सुकायला टाकू, म्हणून हिटर आहे, हिटरपेक्षा लांब आहे. हे पेपरवर टाकलेलं आहे, कारण थोडं गरमाटणं का नाही ती म्हणजे हे सोडतील. आपल्याला हातानं असं काढायचं नाही. जी आळी आहे ना एक एक, ती आळी जिऱ्यातनं बाहेर पडेल, म्हणून मी ती इथं येऊन थोडंसं सुकायला टाकलेलं आहे. ठीक आहे. हो का, मग हो का, आपोआप निघायला लागलेत साईडला. नाहीतर हातानं कोण सोडायचं मला लय. आणि पण जिरा पण लय महाग आहे ना, टाकून पण चालणार नाही. चांगला आहे. आणि अचानकच झाले, पहिल्यांदाच झालेलं आहे की आळी झाली जिऱ्याला. काय खरं नाही. यांना सगळ्यांना घासून पुसून जसे सगळे हे मागं पण हो का दोन लाईनी आहेत. हे अशी मागच्या साईडला कोण असं भरून ठेवलेलं आहे, म्हणजे लाईनीनं.
हे बघा, मागच्या साईडला असं आहे, दोन दोन खुर्ची आणि हे असं खाली वर पण आहे पूर्ण भरलेली, इकडं पण. तर आता किचनमध्ये आहे. तर चला, आता आपण हे पटापट कामं करून घेते आणि प्रिन्सेस कट ब्लाऊज कटिंग करायचं आहे. ठीक आहे, प्रिन्सेस कट ब्लाऊज मला त्यात त्याच्या आधी बघा, इथं बेडशीटा वगैरे पुरी टाकून गेल्या. हं? घरातली साफसफाई करायची आहे. दादूचा पेपर चालू आहे, तो चार्ट फाडला बघा गाईनं परत. आणि ब्लाऊज वगैरे चालू आहेत. आता खूप सारे ब्लाऊज वगैरे असे शिवण्याचे चालू आहेत, ड्रेस चालू आहेत. आपल्या मराठी ताई आता नवीन नवीन आले, ते पण UP बिहारचे पण आलेले आहेत खूप सारे. आणि कॉल कॉल नंबर देते ना, कारण इथल्या इथं बाई मी नसली या मी बाहेर जाते इथं तिथं, तेव्हा येऊन जाऊन या असं म्हणून मी कॉल नंबर, माझा फोन नंबर देऊन टाकते. मग जे येते त्यांना पण सांगून देते. ते विचारते, "मॅडम, आपका नंबर दे दूँ?" मी म्हणते, बिंदास द्या, कारण फौजमध्ये भीती नाही एवढी दुसऱ्याला कोणाला देईल. मग कॉल करते, "मॅडम, आप कहाँ हो? आपका क्वार्टर नंबर काय आहे? तू आहेस का नाही घरी?" मग असं करून येते. चला, आता मी फटाफट कामं करून घेते आणि प्रिन्सेस कट ब्लाऊज कसं कटिंग करते हे बघा आणि कुणाचं कटिंग करणार आहे. ठीक आहे, ठीक आहे. खिडकी आहे. हो का, बाहेरचं वातावरण बघा, धूप आहे, म्हणजे असं कोरा पडलेलं आहे, थंड आहे वातावरण. ठीक आहे, त्यामुळे ना सगळं पुसून बिसून ठेवलेलं आहे. हो का? हे आणि तो कवर सेमच आहे. हे दोन कवर आहेत. हां, जकराणीला लपून ठेवलं आहे धागा. बघा, माझं काम चालू झालं की गायूचं गायचं पण चालू होतं. तर चला, फटाफट कामं आवरते. तर बघा, कोमलचा सीधा आडवा आहे ना, कोमलचा ब्लाऊज कटिंग प्रिन्सेस मी पॅटर्न काढला सकाळी उठून आणि आता म्हटलं कटिंग करायचं. ती जो आहे ना, कारण बारीक आहे. कोमलचा ब्लाऊज कटिंग करत आहे आणि अस्तर वगैरे मागवलाय. दोन वेळा मागितल्यानंतर दोन वेळा गेलेत. खूप फिरावं लागतं अस्तरची. तर ही काय कैची नवीन घेतली बरं का, कारण आपली कैची माझी झाली खराब, म्हणून दुसरी कैची घेतली. आणि जावई बापूनी पहिली घेतली दुसरी, ती निघाली खराब, मग त्याला रिटर्न केली, दुसरी ऑर्डर केली. आणि मग तोपर्यंत ना आपण प्रतीक्षाताईची कैची सेम ह्याच कलरची दुसरी दाखवते तुम्हाला. प्रतीक्षाताईची दिदी आंटी किती तो ती.
ओके.
हां, हीच अशी म्हणजे क्वालिटी बघितली प्रतीक्षाताईची मी, त्यामुळं ना आता प्रतीक्षाताईच्या हे न करू. जुनी आता माझ्यापाशी दिली ना, बाप रे बाप, त्यांची तवा ना हीच करत नव्हती कैची काम, म्हणजे धार होती. हे बघा, ही आहे धार होती की, पण ती जंग लागलेली पडून. त्या पण शिवतात, पण त्या पार्लर करतात ना, त्यांच्यापाशी एवढा टाईम कुठून? म्हणून आता म्हणलं आपण पण असली देऊ ऑर्डर. तर ताईंची आहे 11 नंबर आणि माझी आहे 10 नंबर. मी 10ची दिली. तर हे काय दोन पार्ट झाले आपले कटिंग करून. आता हा पार्ट पण कटिंग करून घेऊया.
बाजू छोटी आहे ना, त्यामुळं. आणि ती काय आहे, 27-28ची छाती आहे, 28ची. बारक्या मुलींगितनी आहे कोमल, त्यामुळं ना त्याचा ब्लाऊज बसतो. आपल्यासारखीचा तर हा ह्याच्यामध्ये बसलाच नसता. तरी बिचारी विचारत होती, ताई बसतोय का गं माझा? मी म्हटलं बिंदास बसतोय तुझा. त्यामुळं कोमलचा हा ब्लाऊज आहे. कोमलच्या सासूबाई माझ्या व्हिडिओ बघतात, कारण रोज लय मावशी मनापासून धन्यवाद, तुम्ही व्हिडिओ बघता. इथं आला होता पण आपण भेटलोच नाही. तर हा का कटिंग करून रेडी झाला आहे पहिलं. आता ड्रेस शिवला आहे मी एक. आता एक ब्लाऊजला का नाही, ह्या ब्लाऊजला नॉट्स पण लावायचा आहे ह्या काय ह्या कपड्याची. आणि आता मी हिलाना नाही भाई, तू बहुत हिलाती. अब आता बाजू बघते, बाजूला मला वाटतं जॉईंट लागल. आपली बाजू तर एकच बसली असती. आणि थांबा, तर तुम्हाला दाखवते. एक मिनट, मौसी को दिखा देती हूँ. अरे बैठ जा रे क्या? अरे लग जाएगा रे, थोड़ा सा जॉईंट लग जाएगा. लागतोय जॉईंट, जोड लागतोय थोडासा, न कळत ॲडजस्ट करून घेते त्यातच. पिलू आता चालले, आता ह्याच्यातच ॲडजस्ट करते. आणि थोडंसं हे का लागल ह्याला जोड लावून घेते मी आणि कटिंग करते, कारण थोड्यासाठी आपण हे नाही करायचं आहे ना मागं पुढं. बिचारीचा ब्लाऊज आहे खूप छान. आणि पिल्लू आता वॉटरमेलन कटिंग करत आहे बघा. बघा बघा, सोनू चोरी करून खाल्ला. बघा, सोनू चोरी केली. अरे खा ना, टीव्हीला दिसतं नुसतं हिला. बघा, नीचे उड गई, उड गई नींदिया.
बान, तुम्हें कौन पसंद है?
मुझे मुझे शिजुका पसंद है.
मम्मी कौन है? मम्मी, मम्मी जियान है.
मम्मी को जियान पसंद है.
मम्मी को जियान पसंद है.
मम्मी जियान सगळ्यात.
मुझे कौन पसंद है?
मुझे पसंद है सुनियो.
ए, मुझे डोरेमोन पसंद है. दीदी सुनियो है.
मी मला म्हणते मम्मी जियान है ना, मम्मी डांटती है ना, मारती है, इसलिए मम्मी का नाम जियान.
और पप्पा को?
और पप्पा को नुक्ता पसंद है.
पप्पा को
और मम्मी को, मम्मी को?
मम्मी को जियान.
बघितलं का? तर चला, आता ब्लाऊज जोडलेला आहे मी, दुसरं ब्लाऊज घेतलेला आहे आता कामाला. तर चला, व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करा. ठीक आहे, thank you, bye bye, take care. तर असे चांगले व्हिडिओ.